shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि आज आलेली आहेत श्री गणेश चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. हा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा व्रत केले जाते. तसेच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. सोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती 10 दिवसांसाठी येत असतात आणि या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे 1000 पटीने जागृत असते आणि म्हणून आपण जर या दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय केले तर बाप्पा त्याचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यानंतरनं रात्री 9 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल, कारण ही वेळ अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की ही तिन्ही सांजेची वेळ आहे. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून आपण देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावत असतो. आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर या वेळेमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही हा उपाय 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा असतो, परंतु पैसा असूनही आपल्या घरामध्ये सुख नसतं, शांती नसते. घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह, आजारपण असतं.
यामुळे आपल्या घरात सुख शांती ही टिकून राहत नाही. कधी कधी घरामध्ये भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नाही. आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकतच नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून पुन्हा निघून जातो. यामुळे सतत आर्थिक उणीव आपल्याला भासत असते. तसेच घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. जसे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही. मुलं भरपूर शिकलेली असतात परंतु त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही. त्यांचा विवाह योग जो आहे तर तो सुद्धा जुळून येत नाही. तसेच कुटुंबाची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कोणतंही शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडत नाही. प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात. एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो सुद्धा चांगला चालत नाही. घरामध्ये सतत वाद होत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी तुमच्या घरात जर केला तर साक्षात गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या कुटुंबातील सर्व अडचणी, विघ्न, संकट हे दूर होऊन बाप्पांची विशेष कृपा तुमच्यावरती राहील आणि कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर आपल्याला हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक दिवा अगरबत्ती ही लावायची आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होत असेल तर तिथे सुद्धा आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्ही तिथे केला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होत नसेल तर हा उपाय तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुम्ही कापूर जाळीचं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतरनं यामध्ये आपल्याला एक अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. बघा, नारळ हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं आणि यामध्ये जे खोबरं असतं तर ते सुद्धा नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. म्हणून आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे किंवा अख्खी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल वाटी, तुम्ही तुकडासुद्धा घेऊ शकता. यानंतरनं तो आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि यानंतरनं यामध्ये आपल्याला 2 लवंगा ठेवायच्या आहेत. अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा ठेवायचे आहेत.
आज ही चतुर्थी शनिवारी आलेली आहे. शनिवारी काळे तीळ हे घरामध्ये जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं. शनिवारी घरात हे काळे तीळ जाळल्याने कितीही प्रखर पितृदोष हा नष्ट होतो, कुटुंबातील अडचणी ह्या दूर होतात. म्हणून चिमूटभर काळे तीळसुद्धा त्या लवंगांसोबत आपल्याला ते खोबऱ्याच्या वाटीवरती टाकायचे आहेत. यानंतर ना आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. सध्या आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे सर्वांच्याच घरामध्ये कापूर हा असणार आहे. असं एकही घर नसेल की तिथे कापूर नसेल, कारण बाप्पांच्या पूजेमध्ये कापूर हा अवश्य जाळला जातो. म्हणून आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत किंवा इतर कुठला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा तुम्हाला त्या भांड्यामध्ये संपूर्णपणे टाकायचा नाहीत. कापराच्या वड्या साईडला ठेवायच्या आहेत आणि फक्त एकच कापराची वडी आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत, म्हणजे त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकायच्या आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि याचा धूर आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. देवघरासमोर काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे आणि हा कापूर जाळत असताना म्हणजे घरातलं जो कुणी हा व्यक्ती उपाय करणार आहे त्या व्यक्तीने एक प्रभावी मंत्र म्हणत या 7 भीमसेनी कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहेत. मंत्र असा आहे, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः. हा प्रभावी मंत्र म्हणायचा आणि एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी त्यावरती टाकायची. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला 7 कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहेत आणि हे भांडं तुम्ही काही वेळासाठी देवघरासमोर ठेवायचं आहे. यानंतर याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला फिरवायचा आहे. उपाय करत असताना घराच्या सर्व दरवाजे खिडक्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत आणि असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज आपल्या घरामध्ये करायचा आहे. करून पहा, विघ्नहर्ताच्या कृपेने घरातील सर्व विघ्न संकट हे दूर होतील. 7 कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळून झाल्यानंतर ना ती खोबऱ्याची वाटी तुम्हाला निर्माल्यमध्ये टाकून द्यायची आहेत. कुणीही त्याचं सेवन करायचं नाही. ती खोबऱ्याची वाटी पूर्णपणे काळी होते आणि ती आपल्या घरातली नकारात्मकता असते, यामुळे ती खोबऱ्याची वाटी तुम्ही निर्माल्यमध्ये किंवा डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमचा जीवनसाथी म्हणजेच जर तुमचा पती हा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव तुमच्या नात्यावर पडत असेल किंवा तुमच्या नात्यामध्ये दुरावा आलेला असेल, पतीचं कुठलंही काम हे पूर्ण होत नसेल, त्याला सतत अपयश येत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कच्चा सुती लांब दोरा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो दोरा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर ना तुम्हाला ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र 11 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला देवाला म्हणजे बाप्पांना प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधायच्या आहेत आणि यानंतर ना हा दोरा तुमच्या पतीजवळ नेहमी ठेवायचा आहे. असं केल्याने आपल्या पतीची प्रगती होते, पतीची काळजी ही दूर होते, नवरा बायकोमध्ये नातेसंबंध हे चांगलं राहतं. तर असे हे 2 उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.